मित्रांनो, लीगल नोटीसबाबत यापूर्वीच आपण एक विस्तृत असा व्हिडिओ चॅनेलवर अपलोड केलेला होता, परंतु तो व्हिडिओ आपण एखाद्या व्यक्तीस लीगल नोटीस पाठवण्याबाबत होता की लीगल नोटीसमध्ये काय लिहावे, लीगल नोटीस पाठवण्यासाठी किती खर्च येतो वगैरे वगैरे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. लीगल नोटीसबाबत जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण लीगल नोटीस मिळाल्यानंतर काय करावे आणि काय करू नये याबाबत माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, एखादी व्यक्ती आपणास ज्यावेळेस नोटीस पाठवते त्याचे मुख्यत्वे करून दोनच उद्दिष्टे असू शकतात. पहिले म्हणजे नोटीस आपल्याला मिळाल्यानंतर आपण त्या नोटीसला घाबरून जाऊन समोरची व्यक्ती जशी म्हणते तसे वागू किंवा समोरच्या व्यक्तीला तुमच्याविरुद्ध काही कायदेशीर कारवाई करायची असेल आणि तत्पूर्वी तुम्हाला नोटीस देणे कायद्याने गरजेचे असल्याने तुम्हाला ती नोटीस आलेली असेल. आता पाहूयात व्हिडिओमधील मूळ मुद्दा की आपणास एखादी नोटीस प्राप्त झाल्यानंतर आपण काय करावे किंवा काय करू नये. बघा, सर्वात प्रथम ज्यावेळेस आपणास एखादी व्यक्ती नोटीस पाठवते त्यावेळेस त्या नोटीसवर त्या व्यक्तीचे कोठेही नाव नसते. नाव असते ते म्हणजे वकील साहेबांचे. जसे की समजा रमेशने सुरेशला एखादी नोटीस पाठवलेली असेल तर रमेशने ती नोटीस आपल्या वकील साहेबांच्या मार्फत पाठवलेली असते. त्यामुळे सुरेशला त्या नोटीसवर रमेशचे नाव कोठेच दिसत नाही. आणि येथे येतो आपल्या व्हिडिओचा पहिला मुद्दा, तो म्हणजे नोटीस घ्यावे का नाही. अनेक वेळा होते काय की पोस्टमन आपणाकडे नोटीस घेऊन येतो आणि आपण ते नोटीस घेण्याचे नाकारतो, कारण आपणास असे वाटते की आपण ते नोटीस घेण्याचे नाकारले किंवा ते नोटीस स्वीकारले नाही तर नोटीस आपणास मिळाले नाही असे समोरील पार्टीस वाटेल. तर अशा भ्रमात राहू नका, कारण जर तुमच्या योग्य त्या पत्त्यावर नोटीस पाठवले गेले असेल, पोस्टमन तुम्हाला येऊन ते नोटीस घेण्याविषयी कळवत असेल तर आणि तुम्ही नोटीस घेण्यास नकार देत असाल तर त्या नोटीसच्या पाकिटावर पोस्टमनतर्फे इंटिमेशन पोस्टेड असे लिहिले जाते किंवा पोस्टमन तसा स्पष्ट शब्दामध्ये शेरा देखील लिहितात की सदर इसम नोटीस स्वीकारत नाही आणि असा शेरा त्या नोटीसच्या पाकिटावर लिहिला जाऊन तो नोटीस पाठवणाऱ्या व्यक्तीकडे परत पाठवला जातो. आणि जरी तुम्ही ते नोटीस स्वीकारले नाही तरीही कायद्याने तुम्हाला ते नोटीस मिळाले असे. याउलट माझे मत असे आहे की आपण जे नोटीस आलेले आहे ते स्वीकारले पाहिजे, ते वाचले पाहिजे, किंबहुना ते नोटीस एखाद्या जाणत्या वकील साहेबांना दाखवून त्याबाबत सल्लामसलत देखील केली पाहिजे. त्याचप्रमाणे ती नोटीस घेतल्यानंतर आणि वाचल्यानंतरच आपणास त्या नोटीस विरुद्धची तयारी करता येईल. परंतु ते नोटीस न घेताच आपण परत पाठवून दिले तर त्याबाबतची पुढची कोणतीच तयारी आपणास करता येणार नाही. त्याचसोबत आता आधुनिकीकरणामुळे तुम्हाला व्हॉट्सॲप, ईमेल किंवा मेसेज इत्यादींच्या माध्यमातून देखील नोटीस पाठवले जाते आणि त्याची तुम्हाला बजावणी झाली असा निर्वाळा देखील काढला जातो. त्यामुळे एखादे नोटीस आले किंवा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला नोटीस पाठवली की ती नोटीस तुम्ही घेतलीच पाहिजे. आता आजच्या व्हिडिओमधील पुढील मुद्दा की असे नोटीस मिळाल्यानंतर नोटीस उत्तर द्यावे का नाही. एखाद्या नोटीस मिळाल्यानंतर त्यामध्ये आपण पाहतो की आपणावर अनेक आरोप केले गेलेले आहेत आणि ते आरोप वाचून रागाच्या भरात लगेचच समोरील पार्टीला फोन वगैरे करून नोटीसमध्ये नमूद अनेक बाबी कबूल करतो आणि आपण हे लक्षात देखील घेत नाही की समोरील पार्टी कॉल रेकॉर्डिंग सुरू केलेले असेल का. तर नोटीस मिळताच असे रागारागात किंवा अतिशय जोशमध्ये येऊन समोरील पार्टीला फोन करू नका, भेटू नका आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचे की आपणाकडून अशी काही बाब कबूल करू नका की ज्याचा त्या पार्टीला फायदा होईल. नोटीस उत्तर द्यावे का नाही याबाबत विचार करताना दोन बाबी लक्षात घेण्यासारख्या आहेत. पहिली बाब म्हणजे नोटीस उत्तर दिल्यानंतर आपणाकडून समोरील व्यक्तीच्या भविष्यातील केसमध्ये फायदा तर होणार नाही ना. म्हणजे समजा जर तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून 10 लाख रुपये उसने घेतलेले आहेत आणि तुम्हाला त्या व्यक्तीने 20 लाख रुपयांच्या वसुलीचे नोटीस पाठवले आणि त्या नोटीस उत्तरमध्ये तुम्ही म्हणत असाल की मी 20 नाही, मी 10च लाख रुपये घेतलेले होते, तर येथे तुम्ही पैशांबाबत कबुली देऊन चूक करता आणि भविष्यातील त्या व्यक्तीच्या केसमध्ये त्याला हे सिद्ध करावे लागत नाही की तुम्ही त्याच्याकडून पैसे घेतलेले होते. दुसरी बाब म्हणजे तुम्ही समोरच्या पार्टीकडून 10,000 रुपये हात उसने घेतलेले आहेत आणि त्या 10,000 रुपये परत मागण्याचे नोटीस तुम्हाला आलेले आहे आणि तुम्ही त्या नोटीसचे उत्तर द्या म्हणून वकील साहेबांच्याकडे गेला आणि वकील साहेबांनी नोटीस उत्तर देण्याची फी 5,000 रुपये सांगितली असेल तर मी म्हणेन की नोटीस उत्तर देऊ नका. या उलट ते 5,000 रुपये समोरील व्यक्तीला द्या आणि काही दिवसांचा वायदा करून उर्वरित 5,000 रुपये देखील परत करून टाका, कारण त्याने ऐन गरजेच्या वेळेस तुम्हाला ते पैसे उसने दिलेले असतात. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे काही व्यक्ती मी स्वतः नोटीसचे उत्तर देणार असा जणू निश्चयच करत असतात, कारण त्यांचे म्हणणे असे असते की वकील साहेबांना यामधील काही माहिती नाही आणि मला त्यांच्यापेक्षा जास्त माहिती आहे. निश्चितच तुम्हाला तुमच्या केसविषयी किंवा घडलेल्या घटनेबद्दल सर्वतोपरी माहिती असते, परंतु वकील साहेबांना कायदा माहिती असतो. किंबहुना तुमचे नोटीस उत्तर कायद्याच्या साच्यामध्ये कसे बसवायचे याचे ज्ञान आणि कायदेशीर तरतुदी देखील वकील साहेबांच्याकडे असतात. त्यामुळे नोटीस उत्तर देत असताना वकील साहेबांच्या तर्फे द्यावे असे माझे मत आहे. त्यामुळे थोडे पैसे वाचवण्यासाठी उगाच कायद्याला धरून नसलेले उत्तर देऊ नका. आणि व्हिडिओमधील शेवटचा मुद्दा की जर नोटीस उत्तर देण्याचे तुम्ही ठरवलेच तर कोणकोणत्या बाबी लक्षात घ्याव्यात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही ज्यावेळेस वकील साहेबांना नोटीस उत्तर देण्यासाठी सांगत असता त्यावेळेस त्या नोटीसमधील मजकुराबाबत संपूर्ण माहिती, त्याबाबतचा इतिहास इत्यादी सर्व बाबी वकील साहेबांना तुम्ही सांगितल्या पाहिजेत, जेणेकरून नोटीस उत्तर देताना वकील साहेबांना सोपे होऊन जाते. आणखीन एक बाब ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की ज्यावेळेस नोटीस उत्तर देण्यासाठी तुम्ही वकील साहेबांच्याकडे जाता त्यावेळेस ते वकील साहेब तुमच्या संबंधित विषयामध्ये हुशार, निपुण आणि पारंगत असावे. म्हणजे समजा तुम्हाला निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कलम 138 अन्वयाचे नोटीस आले म्हणजेच चेक बाउन्सचे नोटीस आले आणि त्या चेक बाउन्सच्या नोटीसला उत्तर देण्यासाठी तुम्ही फॅमिली कोर्टामध्ये काम पाहणाऱ्या वकील साहेबांच्याकडे गेला तर ते कदाचित योग्य होणार नाही. त्यामुळे तुम्हाला एखादे नोटीस प्राप्त झाले की त्याला उत्तर देण्यासाठी योग्य त्या वकील साहेबांच्याकडे गेले पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की तुम्हाला एखादे नोटीस मिळाल्यानंतर काय करू नये आणि काय करावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.